Nagpur विमान प्राधिकरणाद्वारे nagpur विमानतळावर सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेदरम्यान विमानांच्या उड्डाणांवर लावण्यात आलेली बंदी हटवण्यात आली आहे. या निर्णयानं प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. nagpur विमानतळाच्या धावपट्टी आणि टॅक्सीवेची रिकार्पेंटिंग करण्यात येणार होती. एप्रिलमध्येच त्याचं काम सुरू होणार होतं. अशा स्थितीत nagpur विमानतळावर मार्च महिन्यापासून सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत विमान उड्डाणांना बंदी घालण्यात आली होती. मात्र अद्याप धावपट्टीच्या दुरुस्तीचं काम पूर्ण झालेलं नाही. तसेच मान्सूनही जूनमध्ये दाखल होणार असल्यानं 2 ते 3 महिने धावपट्टीचं काम करता येणार नाही. त्यामुळं विमानतळ प्रशासनानं पूर्वीप्रमाणे विमानसेवा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. दुरुस्तीचे काम सुरू झाल्यावर वेळापत्रकात पुन्हा बदल केला जाईल.